साथी नितीन कांबळे, शिवशक्ती भीमशक्ती ग्राहक संरक्षण संघाचा महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष. आम्ही सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने 42 सोलापूर लोकसभेचे उमेदवार, सोलापुराचे स्थानिक आणि भूमिपुत्री उमेदवार म्हणून आम्ही प्रणिती सुशीलकुमार शिंदे यांना आम्ही 29/4/2024 रोजी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्या पाठिंब्याचं आज आम्ही सोलापूर या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन अधिकृत पत्रकारांच्या माध्यमातून आम्ही जाहीर पाठिंबा या ठिकाणी जाहीर करीत आहोत. प्रणितींना पाठिंबा द्यायचा मुद्दा असा आहे की प्रणितीताई हे काम करणारे आणि लढावे आहेत. सोलापुरातील पाण्याचा प्रश्न, दुष्काळाचा प्रश्न, सोलापुरातील खड्ड्याचा प्रश्न, सोलापुरातील रोजगाराचा प्रश्न, सोलापुरातील गरीब कष्टकरी कामगारांच्या न्याय हक्काचा प्रश्न ते अधिकृतरित्या लोकसभेमध्ये मांडून सोलापूरकरांच्या नागरिकांचे आणि सोलापूरकरांचे चांगल्या प्रकाराचे काम करण्याची त्यांना संधी देण्यात यावी या स्वरूपाच्या आमच्या संघाचे जवळपास सोलापूर लोकसभेअंतर्गत 5000हून अधिक सदस्य कार्यरत आहेत. सदस्य पदाधिकारी त्या सर्वांना आम्ही सांगितलेलं आहे. ज्या दिवशी आमची प्रथम बैठक झाली, प्रथम बैठकीच्या नंतर 29/4/2024ला आम्ही त्यांना सुशीलकुमार शिंदे यांना पाठिंबा दिलं, त्यांच्याकडे पाठिंब्याचं पत्र दिलं. त्यानुसार आम्ही आमच्या पद्धतीनं तेव्हापासून आम्ही आमच्या जवळजवळ आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सोलापुरातील जनतेला आम्ही आवाहन करत आहोत की अब की बार प्रणिती सरकार, त्याप्रमाणे प्रणितींना आपण पाठिंबा द्यावा. कारण प्रणिती ही आपले स्थानिक आहेत. प्रणितीताई ही सोलापुराची स्थानिक आहे, सोलापुराची भूमिपुत्री आहे. माझ्या घरामध्ये 4 सदस्य आहेत. 4 सदस्याचे 3 सदस्याला भूक लागलेली असेल तर चौथ्या सदस्याला कळतो की माझ्या पोटात भूक लागलेली आहे. त्यामुळे आम्ही घरातल्या लोकांनाच कळणार आहे ना, थोडी बाहेरच्या माणसाला कळणार आहे. राम सातपुते भाजपाने उमेदवार बाहेरचा दिलेला आहे, त्यामुळे आम्हाला त्याच्याशी देणे घेणं नाही. सोलापुरातील रहिवासी असल्यामुळे, सोलापुरातील स्थानिक असल्यामुळं आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
परवा मोदीची सभा झाली, योगीची सभा झाली, तिथं एकच आवाहन करण्यात आलं, राम सातपुतेला बघू नका, मोदीला बघा. आणि मोदीला बघून मतदान करा. गेल्या वेळेस पण 2 खासदार, म्हणजे 10 वर्ष 2 खासदार भाजपचे होते, त्यांचं काय काम दिसलं नाही का?
सोलापूर
किंवा तुम्ही मोदीला पाहून भाजपला सपोर्ट कारण हा बाहेरचा उमेदवार माझे म्हणताय ना तुम्ही, तसं म्हटलं तर मग राहुल गांधी हे दिल्लीचे आहेत, ते वायनाडमध्ये केरळामध्ये जाऊन राहतात. तर नरेंद्र मोदी हे गुजरातमधील आहेत, ते वाराणसीमधून करतात.
हो.
हा बाहेरचा म्हणजे संविधानाने हक दिलेला आहे की तुम्ही दोन ठिकाणी उभं राहू शकता निवडणूक भारतात कुठे.
हो.
तर तो बाहेरचा उमेदवार हा एकदा हा योग्य वाटत नाही का तुम्हाला? आणि मोदीला मतदान करा, राम सातपुतेला नको, या उद्दिष्टानं प्रचार चालू आहे.
कसं आहे, सोलापुरातील जनता सुज्ञ आहे. सोलापुरातील मतदार राजाला सगळ्या गोष्टी कळतात. कुणाला मतदान करायचं, बाहेरचं कोण आहे, घरातलं कोण आहे आणि काम करणारा कोण आहे. मी साध्या आणि सोप्या गोष्टीत तुम्हाला सांगितलं, माझ्या घरात 4 सदस्य आहेत. 4 सदस्याला बारक्या लेकराला जरी भूक लागली, मोठ्याला जरी भूक लागली तर बारक्या लेकराला कळतंय की आता मला भूक लागलेली आहे. तर ती भूक कोण भागवणार आहे? माझ्या घरातला माणूस भागवणार आहे का माझ्या शेजारी जाऊन माझं भूक भागवणार आहे? त्या दृष्टिकोनातूनच आम्ही केवळ आणि केवळ प्रणितीताईंचंच काम करावं आणि प्रणितीताईंना आम्ही त्यांचं काम करून त्यांना पाठिंबा देऊन आणि त्यांनी जवळपास 70,000 मतांना निवडून येऊ शकतात. हे आमच्या सर्वे आहे. आमचे जे कार्यकर्ते आहेत, जे आमचे प्रमुख कार्यकर्ते आहेत, त्या प्रमुख कार्यकर्त्यांनी रेशन कार्डाच्या माध्यमातून संजय गांधी, श्रावण बाळ अशा अनेक शासनाच्या योजना आहेत, त्या योजनेच्या माध्यमातून 50,000 लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. त्या सर्व लोकांना आम्ही तीच सांगत आहे की आपण अबकी बार प्रणितीताईला खासदार करा. एवढा भूमिपुत्र म्हणून आम्ही उतरलो आणि स्थानिकामध्ये आणि परक्यामध्ये फरक आहे, त्यामुळे आम्ही स्थानिक भूमिपुत्री आहे आणि शहर मध्यमध्ये त्यांनी जे विकास केले आणि त्यांचं जे काम आहे ते कामाकडे बघून आम्ही प्रेरित झाले आहे. कारण ती स्वतः महिला आहे. महिलांच्या अनेक समस्या आहेत. सोलापूर शहरामध्ये महिलांसाठी टॉयलेट नाही. फक्त घोंगडवस्ती मार्केट भाग सोडलं ना, इतर ठिकाणी कुठेही महिलांसाठी टॉयलेट नाही. आमच्याही माता बहिणी आहेत, आमच्याही माता बहिणी घराच्या बाहेर पडतात.
दत्त चौकात आहे की हो शौचालय?
नाही, आता जे इलेक्ट्रॉनिक जे शौचालय झाले त्या इलेक्ट्रॉनिक शौचालय तुम्हाला जोक सांगतो. कॉईन टाकलं ते उघडतंय, कधी कधी उघडतंय, कधी कधी उघडत नाही. त्याची बॅटरी चार्जिंग असेल तरच ती उघडते. आता आतमध्ये माणूस जाऊन अडकायचा आणि ती न उघडायची अशी परिस्थिती आहे. महिलांसाठी काम करणारे आहे, महिलांसाठी रोजगार असेल, युवकांसाठी रोजगार असेल, आपल्या स्थानिक लेवलचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न ते व्यवस्थितरित्या मांडून ते भविष्य म्हणजे सोलापुराचं भविष्य उज्ज्वल करू शकतात असा आम्हाला विश्वास आहे. आम्हालाच नाही, मी सर्वसामान्य सोलापूरकर म्हणून बोलतो. मी आज या माझ्या एका संघटनेचा मी अध्यक्ष म्हणून मी बोलत नाही. सर्वसामान्य सोलापूरकर म्हणून माझी अपेक्षा आहे की सोलापुरातला प्रश्न मिटला पाहिजे.
ठीक आहे, तो 2-3 दिवसापासून किंवा हे शेवटच्या टप्प्यात आलेला आहे प्रचार. प्रचार हा एकदम शेवटच्या टप्प्याला 2 दिवसात ते बंद पण होईल 5-6 आज 3 तारीख आहे, 2-3 दिवसात मग या शेवटच्या टप्प्यामध्ये मतांची विभागणी करण्यासाठी दोन समाजामध्ये डिवायडेशन करायचं होतं, तर असं काय वाटतं तुम्हाला?
हो. हो.
कारण सर्व स्तरातून
नाही, ते का प्रयत्न यशस्वी होणार नाही. मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगितलं की सोलापुरातील जनता ही सुज्ञ आहे, सोलापुरातील जनता ही बुद्धिजीवी आहे. माझं मत कुठे गेल्यावर कुणाला जात आहे हे समजतं आहे. आता पूर्वीसारखे लोक राहिले नाहीत. सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत 99% लोकांपर्यंत चांगल्या आणि वाईटच्या गोष्टी कळतात. पूर्वीचा एक काळ होतो, सोशल मीडिया नव्हतं, लोकांना काय कळत नव्हतं, ते चालूच होतं. आता सध्याला परिस्थिती सोशल मीडियाच्या माध्यमातून छोट्या मुलाला जरी विचारलं तरी तो सुद्धा सांगते की बा सत्य काय आणि असत्य काय, दिशाहीन करणार काय आणि दिशा देणार काय आहे, ह्या गोष्टी आहेत. त्यामुळे सोशल मीडियानं जनता सुज्ञ झालेली आहे, मतदार राजा सुज्ञ झालेला आहे. सोलापुरातील मतदार राजा ही अत्यंत सुज्ञ आहे आणि बुद्धिजीवी आहे, हुशार आहे. त्यामुळे त्याला कळतं की चांगलं काय आणि वाईट काय, कुणाला मतदान दिल्यानंतर विकास होणार आहे आणि कुणाला मतदान दिल्यानंतर विकास न होणार आहे, ते त्यांना कळत असल्यामुळे आता आम्ही सुद्धा बुद्धिजीवी आहे, आम्ही बाहेर पडलो. आम्ही आतापर्यंत कधी काँग्रेसच्या प्रचार, आम्ही काँग्रेस म्हणून प्रचार अजूनपर्यंत केला नाही, केवळ प्रणिती शिंदे म्हणून आम्ही प्रचार करतो, स्थानिक भूमिपुत्र म्हणून आम्ही प्रचार करतो.
काल जे परवा दिवशी जे भाषण झालं बांगला.
आता त्यांच्याकडे केंद्राची सत्ता असताना, हे सगळं असताना विकास झाला. प्रणिती शिंदेकडे जर समजा आज आपण खासदार म्हणून बघतोय, त्या खासदार म्हणून निवडून आल्या असं जरी झालं, असे किती प्रश्न मार्गी लागू शकतील असं तुम्हाला वाटतं? कारण सत्ता तर बीजेपीची येण्याची शक्यता आहे.
कसं आहे, सत्ता कशी असते, सत्ता कुणाची जरी आली तरी स्थानिक खासदारांना जो निधी असते त्या निधीच्या माध्यमातून ते स्थानिक खर्च करून ते काम करू शकतात. स्थानिक खासदाराचा जो निधी आहे आणि सुशीलकुमार शिंदे यांचा दांडगा अनुभव असल्यामुळे ते निधी खेचून आणणार काम करणारच, कारण ते त्यांचा अनुभव आहे दांडगा, ते काम करणारच. फक्त आम्ही काय करायला लागलो, आमचा एकच उद्देश आहे की स्थानिकाला मत द्या, स्थानिक उमेदवार बघवा आणि भूमिपुत्र बघून तुम्ही मतदान करा.
आता तुम्ही जी निवडणूक करताय, ती काय आता यंत्रणा लावली आहे, तुम्ही त्यांच्या प्रचारासाठी अजून काय वेगळी यंत्रणा लावणार आहेत का?
हो. हो. नाही नाही, आम्ही जे आमच्या जे पक्ष, आमच्या जे संघटनेचे जे अधिकृत 5000 सदस्य आहेत ते लोक जनतेपर्यंत पोचलेले आहेत. त्यांना आम्ही एकच निरोप दिलेला आहे की यावेळेस ना पक्ष बघा, ना जात बघा, ना धर्म बघा, फक्त स्थानिक भूमिपुत्र बघून मतदान करा.
मग असं तुम्ही काय पॅम्पलेट वगैरे छापणार आहे किंवा असं काही?
एवढं आम्ही आहोत. नाही नाही नाही, आम्ही आमच्या माध्यमातून सांगितलेलं आहे सगळ्यांना. हो, आणि आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगितलं.
तुम्हाला एवढंच प्रश्न आहे, तुमच्या संघाबरोबर काही वाटाघाटी झाली म्हणजे असं काय झाली की जर निवडून आलं तर काही आपल्या संघाचं काम असं काही
नाही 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 नाही, काहीच नाही, काहीच नाही, तसं काय नाही. आम्ही केवळ उतरलेलं आहे स्थानिक भूमिपुत्र आणि महिला, ज्या सावित्रीबाई फुलेंनी महिलांसाठी जे काय केलंय त्याची थोडी तरी जाण प्रणितीताई ठेवून सोलापूरच्या लोकांसाठी काम करेल ही आमची अपेक्षा आहे.
ते पणजोबा जे आहेत उस्मानाबाद जिल्ह्यातून आलेले आहेत.
हो.
त्यानंतर मग प्रणिती शिंदे यांचा जन्म मुंबईमध्ये झाला आहे, त्यांचे शिक्षण मुंबईमध्ये झालं आहे. सगळं म्हणजे जे तरुणापर्यंत जे कार्यक्रम जे मुंबईमध्ये आहे.
हो.
आता आमदार झाल्यापासून 2009 पासून ते सोलापुरात आहे आणि त्यानंतर मग आमदार झाल्यानंतर मग ते सोलापुरात आले. मग राम सातपुतेचा आपण इतिहास पाहिला तर ते बीड जे आहेत ते गेली पुण्यामध्ये आले. पुण्यामधनं मग माळशिरसमध्ये आमदार झाले. माळशिरसमध्ये ज्यावेळेस आमदार झाले त्यावेळेस स्वतःचं घर घेतलं, तिथं ते स्थायिक झाले. ते आता सोलापूर जिल्ह्यातीलच आहे, तिथलं घर घेतलं त्यांनी आणि त्यांनी मग आता भविष्यात सोलापुरातच वास्तव्य होईल ना त्याचं.
कसं आहे, महाराष्ट्र शासनाचा नियम आहे, जे 15 वर्षापासून महाराष्ट्रात राहते ते महाराष्ट्राचे रहिवासी झाले. प्रणिती शिंदे 15 वर्षापासून तिथं आमदार आहेत शहर मध्यमध्ये. त्यांच्या वडिलांची विरासत आहे, त्यांच्या वडील या ठिकाणी मोठ्या स्वरूपात काम केलेले आहेत, जनतेपर्यंत पोचलेले आहेत. त्यामुळे ते त्यांच्याकडे जो रहिवासी जो दाखला सोलापूर जिल्ह्यातला तो 15 वर्षापूर्वीचा दाखला आहे. अधिकृतरित्या ते 15 वर्षापूर्वी महाराष्ट्र सोलापूरचे रहिवासी झाले. राम सातपुतेचा विषय राहिला, आम्ही राम सातपुतेकडे बघिना, आम्ही केवळ सोलापुराच्या विकासाकडे बघायला, सोलापुरातली स्थानिक भूमिपुत्रीकडे बघायला, स्थानिक भूमिपुत्री म्हणून आम्ही काम करायला लागलो.
मोदीकडे बघून
आम्ही नाही मोदीकडे बघून आम्ही काम करणार.
का मोदीला नाराज आहे,
आम्ही ना मोदीकडे बघायला ना राहुल गांधीकडे बघायला, आम्ही ना मोदीकडे बघायला ना राहुल गांधीकडे बघायला लागलो. आम्ही बघायला स्थानिक भूमिपुत्री, स्थानिक भूमिपुत्री म्हणून आम्ही काम करायला लागलो आणि आम्हाला विश्वास आहे की ते निवडून आल्यानंतर निश्चितपणे सोलापुराचा विकास होणार आहे.
नाराज घुसपेटी आहे असं तुम्ही म्हणजे आजपर्यंत सोलापुरात निदर्शनास आलं का कोण बांगलादेशी म्हणजे
नाही नाही नाही, हे अत्यंत जे काय झालं परवा दिवशी हे अत्यंत चुकीचं झालं. त्यावर जे काय शासन कारवाईप्रमाणे होईल ते जिल्हाधिकारी असतील, निवडणूक निर्णय अधिकारी असतील, त्यानंतर निवडणूक प्रमुख असतील शासनाचे, ते त्यांच्यावर त्या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई करतील.
म्हणजे तुम्ही म्हणजे एकदम लोकांच्या संपर्कात आहे ग्राहक संरक्षण संघामध्ये, तुमच्यापर्यंत कोण बांगलादेशी आलं का?
हो. नाही नाही नाही, आतापर्यंत नाही, कधीच नाही. आता
काय संदेश द्याल भाषण करणाऱ्यांना, काय संदेश द्याल?
भाषण करणाऱ्यांनी जाणीव ठेवून भाषण केलं पाहिजे की आपण या सोलापुरात राहतो, आपल्याला मयत झाल्यानंतर ही सोलापूरकराची जनताच येणार आहे त्यांच्या मयतीला. त्यामुळं ती सोलापूरकरातील जनतेवर काय न करता तुमचं जी राजकीय भाषण आहे ते राजकीय भाषण करा. एखादा समाजाचं एखादा अभिव्यक्तीला गदा आणेल असं स्वरूपाचं भाषण कुठल्याही पक्षाने करू नये.
हे आमचं म्हणणं आहे. कारण कलम 21 अंतर्गत प्रत्येकाला अधिकार दिलेला बाबासाहेबांनी घटनेमध्ये, परंतु त्या अधिकाराचा दुरुपयोग होऊ नये. जे आता कोणी भाषण काही करल्यास तोंडाला येईल ते भाषण करले, अशा लोकांवर जो काय कारवाई असेल ते माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी करावी.
ते अजून भाषण आहे उद्या, आता 4 तारखेला टी राजा सिंहाचं भाषण आहे इथं सोलापूरात.
हो,
तर काय आहे तुमची काय
आता ते आता विरोधी गटातील लोक त्यांच्याशी कलेक्टरला बोलतेले, करतेले, सांगतेले, कारण आम्हाला त्या भानगडीत पडायचं नाही. कारण आमचं डोकं कुठंतरी नाही.
नाही, भानगड नाही ऍक्च्युली भानगड ही भानगड जी आहे ना, ऍक्च्युली सोलापूर सुरक्षित ठेवायची भानगड आहे.
ऐका, आम्हाला काय 2 मिनिटं ऐका, ऐकत ऐका, काय माहीत आहे का, त्याच्याकडे आमचं डोकं वळवायचं नाही. आम्हाला कुठं वळवायचं डोकं, की स्थानिक भूमिपुत्र निवडून कसं येईल ह्याच्यावर आम्ही सध्या आमचं डोकं चाललं. म्हणजे सोलापुरामध्ये सर्व समाजाचे लोक आहेत, बौद्ध समाजाचे आहेत, हिंदू धर्माचे आहेत, ख्रिश्चन आहेत, मुस्लिम आहेत, कालांतराने पारसी बी आहेत 1 2 4, आणि अनेक समाज अनेक धर्माचे लोक आहेत. त्यामुळे इतर धर्मियाचे लोक डोकं वळवण्यापेक्षा ते भूमिपुत्र कसं निवडून येईल ह्याकडे आपण डोकं वळवलं पाहिजे, हे माझं म्हणणं आहे.
आपण यापूर्वी जनशक्ती पार्टीचे
बोललेलं आहे.
आपण वारंवार म्हणतो भूमिपुत्र भूमिपुत्र, प्रणिती शिंदे देखील हे मुंबईत जन्म झालेले मुंबईचे आहेत. त्यांचे वडील स्वतः परांडा म्हणजेच धाराशिव या जिल्ह्यातील आहेत. मग हे भूमिपुत्र कसं?
आता तसं बघायला गेलं की मी लातूर जिल्ह्यातला आहे, माझा जन्म इथं झाला, माझ्याकडं रहिवासी दाखला 15 वर्षापूर्वीचा, माझा जन्म दाखला 30-35 वर्षापूर्वीचा आहे. आता मी काय लातूरचा झालो का?
म्हणजे नेमकं भूमिपुत्राची व्याख्या काय?
भूमिपुत्र म्हणजे स्थानिक आहे. भूमिपुत्राची व्याख्या अशी आहे की जो सोलापूर जिल्ह्याचा 15 वर्षापासून रहिवासी आहे, जे सोलापूर जिल्ह्याचा विकास करू शकतात, जे सोलापूर जिल्ह्याचे तळमळ आहे, ह्याला भूमिपुत्र म्हटलं जातं.
पण मागील 40 वर्ष सुशीलकुमार शिंदे सत्तेत असून देखील विकास झाला नाही असा विरोधकाचं म्हणणं आहे.
आता ते त्या झालेल्या गेलेल्या गोष्टी आता सगळ्या जुन्या आहेत, पण सध्याच्या परिस्थितीनुसार आता अति आवश्यकता आहे की सोलापुरातील भूमिपुत्र निवडून येणं हे अत्यंत गरजेचं आहे.
म्हणजे
40 वर्षाखाली त्यांच्याकडे सत्ता होती, त्यांनी काय केलं काय नाही हे त्या काळामध्ये आपण बोलू शकत नाही, कारण
अहो, भूमिपुत्राच्या नावाखाली त्याने अनेक पदं भोगले साहेब.
बरोबर आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, केंद्रामध्ये होते, तरी देखील सोलापूरचा विकास झाला नाही. मग आता हे मुलगी कसं काय विकास करणार?
शहरमध्येच तुम्ही बघा ना, इतकं विरोधक असताना देखील शहरमध्येला विकासाचं काम चांगल्या स्वरूपात चालू आहे.
काय झाला विकास? म्हणजे काय
तुम्ही बोलताय की मध्यमध्ये विकास झाला.
रस्ते
सोलापूर
काय झाला विकास?
सिटीतले CT scan machine बंद आहे, MRI, सर्वसामान्य माणसाचे बेहाल होतात, त्याच्याबद्दल काय आहे?
ते तुम्ही डीएनला प्रश्न विचारू शकता. डीन आहेत त्यासाठी अधिकृत शासनाने अधिकृत डीनला नेमलेला आहे, कारण हे डीनचा विषय इथं नाही.
तुम्ही बोलता डीन म्हणतात की आमचं आहे मेडिकल कॉलेज, गव्हर्नमेंटचं नाही म्हणतात.
मग तसं त्यांच्याकडे लेखी घ्या, तुम्ही इतकं रुग्णसेवेसाठी काम करता, तुम्ही आंदोलन छेडा त्या संदर्भात,
त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही बोलता ना, अहो आम्ही तर छेडलेलंच आहे म्हणूनच सांगतोय.
रस्त्यावर उतरा, रस्त्यावर उतरा.
विचारतो तुम्ही बोलताना मध्यमध्ये
डीनकडनं अधिकृत 2 मिनिट आहे का, हा प्रश्न केवळ लोकसभेच्या इलेक्शन संदर्भातला आहे. त्या सिव्हिलसाठी आपण अत्यंत दुसरे एकदा एखाद दिवस पत्रकार परिषद घेऊ, वाटलंच आपण सगळे रुग्णसेवक म्हणून एखादं आंदोलन छेडू, तो विषय
नाही, त्यांचा म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे, तुम्ही मागील 15 वर्ष जो विकास झाला म्हणताना त्या हिशोबाने त्यांनी तुम्हाला प्रश्न विचारलाय, तुम्हाला उत्तर द्यायचा असेल तेव्हा
नाही. मी दिलं की त्यांना हा डीनचा विषय आहे.
नाही, आंदोलन छेडा हे छेडा पत्रकाराचं काम नाही, पत्रकाराचं काम आहे प्रत्येक
मी ते रुग्णसेवक आहेत ना,
अहो सर, आम्ही
प्रश्न उपस्थित करणे.
रुग्णसेवक,
रुग्णसेवक नाही, 24 न्यूजचा एक प्रतिनिधी म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतोय.
तेच मी तुम्हाला सांगतोय. मी ती डीनचा विषय आहे, तुम्ही डीनशी ती चर्चा करू शकता. सध्या इथं काय आहे, लोकसभेचा विषयावरही उमेदवारीच्या विषयावर आहे हा.
मध्ये आपला तुम्ही
सोलापुराच्या विकासासाठी आपण पत्रकार परिषद घेतलेले आहे आणि सोलापुरातील
विकासाच्या दृष्टिकोनातलाच महत्वाचा प्रश्न आहे ना.
आहोत, तुम्हाला मी काय सांगालो, त्यासाठी सेपरेट एक पत्रकार परिषद डीनसाठी, तुमच्या रुग्णसेवेसाठी, त्यावेळेस आपण वैयक्तिक चर्चा त्यावेळेस करू त्या संदर्भात.